लाडकी बहीण ही योजना अतिशय चांगली योजना आहे त्याच्यासाठी दहा हजार कोटी, कोटी दिले गेलेत अध्यक्ष मोदय आपल्याला माहिती महिला असणार आहेत गुनिले किती रुपये मग सेहेचाळीस हजार कोटी रुपये लागणार असतील तर तुम्ही दहा हजार कोटी तिथं का दिलेत मग असं समजायचं का चार महिने फक्त आपल्याला या योजनेचा फायदा तिथे असणाऱ्या महिलांना द्यायचा आणि मग चार महिने तो अध्यक्ष महोदय बरंच बोलायचं आता तर सुरुवात झाली अध्यक्ष महोदय काल पाच तास थांबलो आज परत आलेलो आहे परत तीन एक दोन तास तुम्ही वाढवून द्या अध्यक्ष महोदय आता महत्वाचे मुद्दे हो अध्यक्ष महोदय याच्यामध्ये याच्यामध्ये आमचं असं मत आहे की याच्यामध्ये पूर्णपणे जी शेचाळीस हजार कोटीची तरतूद करायला पाहिजे ती तरतूद त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय कुठेतरी झाली पाहिजे खरंतर अजितदादांचं आणि नेत्यांचं मी अभिनंदन करतो त्याच्यामध्ये अनेक त्रुटी होत्या त्या त्या तीन त्रुटी त्यांनी काल या मान्य केल्या आणि त्याच्यामध्ये दुरुस्ती सुद्धा अध्यक्ष महोदय तिथे केलेली आपण सर्वजण बघू शकतो अध्यक्ष महोदय पण पंधराशे रुपये प्रति महिना एखाद्या महिलेला पैसे दिले खऱ्या अर्थाने ती महिला आनंदी होणार आहे का अध्यक्ष महोदय मोदय पंधराशे रुपये द्यायचे आणि आपण बोलून मोकळं व्हायचं असं परिस्थिती अध्यक्ष महोदय आहे का अध्यक्ष महोदय या देशामध्ये दे महिला कुणी वकील आहे कुणी शिक्षिका आहे कुणी आमदार आहे कुणी जिल्हा परिषद सदस्य आहे कुणी व्यावसायिक आहे कुणी धुन भांडी करणारी एखादी महिला आहे शेतकरी आहे कष्टकरी आहे पण शेवटी तेव्हा त्या सर्व जेव्हा घरी जातात त्या गृहिणी असतात त्यामुळे घरामध्ये जो खर्च असतो तो त्यांना माहीत असतो खऱ्या अर्थाने आज महिला कुठल्या कारणांमुळे आज अडचणीत आहे नाहीतर त्यांचा महागाईचा जो अडचण आहे ती खूप मोठी आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर याच्यामध्ये जीएसटी हा साखर चहा पावडरवर पाच टक्के जीएसटी आहे सिलेंडरवर पाच टक्के मसाले तेल पाच टक्के अगरबत्ती देवाला तरी सोडायला पाहिजे पाच टक्के छत्री मोबाईल बारा टक्के अध्यक्ष हे सामान्य लोकांच्या विषय आपल्या राज्यातून कुणीतरी प्रतिनिधित्व करून दिल्लीला जाऊन तिथे जीएसटी काउन्सिलची जी बैठक असते त्याच्यामध्ये या बाबतीतली अध्यक्ष मोदय चर्चा व्हायला पाहिजे होती त्यामुळे आपल्या महिलांना खऱ्या अर्थाने आनंदी करायचा असेल तर हा जो अतिरिक्त खर्च या महिलांचा तिथं होतो याच्यात अध्यक्ष मोदय अजून बरेच संप संख्या खूप बोलू द्या ना अध्यक्ष महोदय याच्यावर अध्यक्ष महोदय कुठेतरी आपल्याला काम करायची आहे अध्यक्ष महोदय जेव्हा आठशे किलोमीटर युवा संघर्ष यात्रेमध्ये मी अध्यक्ष चालत होतो त्यावेळेस गोरगाबाई नावाची एक महिला तिथे भेटली तिने तिच्या मुलाला बिना दुधाचा चहा तिथे दिला होता आणि पाव दिला होता का कारण दूध परवडत नाही अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने सरकार म्हणून आपल्याला या विषयावर काम करण्याची जर हजार रुपये आपण जेव्हा घेऊन जातो पूर्वी हजार रुपयामध्ये दोन पिशव्याचा बाजार आपल्याला मिळत होता अध्यक्ष महोदय आज हजार रुपयामध्ये आपल्याला अर्ध्या पिशवीचा बाजार सुद्धा मिळत नाही आणि त्याच्यात आपण बघितलं हजार रुपयावर शंभर रुपये जीएसटी आपण राज्य आणि केंद्र सरकारला अध्यक्ष महोदय तिथे देत असतो अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने आपल्या बहिणीला नाही तर मुख्यमंत्री साहेबांच्या नाही तर सगळ्यांच्याच बहिणीला आनंद द्यायचा असेल तर त्या बहिणीचा मुलगा नाहीतर तर मुलगी ज्यांनी डिग्री घेतली आहे पोस्ट ग्रॅज्युएट झाले पण नोकरी मिळत नाही त्यांना जर आपण नोकरी दिली तर कदाचित पंधराशे रुपये सोडा वीस पंचवीस हजार रुपये जे हातामध्ये येणार त्याचं जास्त महत्व अध्यक्ष मोदी हो आणि त्याच्यावर खऱ्या अर्थाने आपल्याला काम करण्याची जरूरत आहे